उमेदवारी जर मिळाली तर मी असं म्हणतो, मी सुद्धा दुसरा उमेदवार दिला तर सांगता येत नाही, पण मी असेल तर 100% विजयीच होणार. तुम्ही आता गावात सर्वे करून बघा, ही 10 कोटी असेल अगर 5 कोटी असेल, प्रत्येक इलेक्शनला त्यांनी जाहिरात लावतेत, नारळ फोडतेत आणि गायब होते. जी बी कामं करते ते लोकांना सांगते तुमच्यासाठी काम आणले, पण प्रत्यक्षात काम असतं गुद्दारासाठीच असतं.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहता सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देण्याचा समय संघर्ष न्यूज. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. तर सध्या इच्छुक उमेदवाराची गर्दी आहे. आघाडी असेल किंवा युती असेल, दोन्ही पार्ट्यामध्ये इच्छुक उमेदवाराची गर्दी आहे आणि आपण इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेत आहोत, त्यांचा शोध घेत आहोत, कोण इच्छुक आहे. तर सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्याची राजकीय राजधानी समजल्या जाणाऱ्या तेर या गावामध्ये. या ठिकाणी सुद्धा युती आणि आघाडी अशीच लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन महिला आहे आणि तेर जिल्हा परिषद गट ओपन महिलाच आहे. त्यामुळं इथली लढत धाराशिव जिल्हाच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष या लढतीकडे राहणार आहे. तर इथलाच आपण आढावा घेत आहोत आणि आम्ही नेहमीच अशा नवीन बातम्या, नवीन घडामोडी कुठल्याही क्षेत्रातल्या असो आम्ही दाखवत असतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या न्यूज कशा आहेत कमेंट करून नक्की सांगा. तर सध्या आपण तेरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी महायुतीकडून भाजपच्या अर्चनाताई पाटील उभा राहणार आहेत असं बोललं जात आहे. जवळपास त्यांचं तिकीट फिक्स आहे असं बोललं जात आहे. तर इकडे महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्यासोबत काँग्रेसमधील एकनिष्ठ नेते बाबुराव नाईकवाडी हे आपल्यासोबत आहेत. एक महिनाभरापूर्वी त्यांनी शिवबंधन मानलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेमध्ये ते आलेले आहेत. आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची आणि आघाडीमध्ये काय चाललंय, वादळापूर्वीची शांतता काय हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यांना प्रेमाने सगळे दादा म्हणतात. दादा नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. बरं, मला एक सांगा, एक महत्वाचा सुरुवातीचा प्रश्न विचारतो. तुम्ही काँग्रेसमध्ये होते, एकनिष्ठ होते, मधुकरराव चव्हाण हे त्यांच्याशी सुद्धा तुमचा चांगला संपर्क होता. काँग्रेसमधून सेनेमध्ये येण्याचं काय, एक महिनाभर पूर्वी तुम्ही आलेत, काय नेमकं कारण काय, काय सांगता येईल?
आमच्या काँग्रेसमध्ये आता चव्हाण साहेबाच आता सध्या सक्रिय नाहीत आणि दुसरा चेहरा बी सध्या आमच्या जिल्ह्यात दिसत बी नाही.
आता चव्हाण साहेबाचं वय झालंय आणि बसवराज पाटील होते ते पण भाजपमध्ये गेले, म्हणजे वरी नेतृत्व सक्षम असं नाही.
होय ना. नेतृत्व सक्षम नाही. जिथं राहून तिथं काम करायचं काय? पक्ष बांधणीसाठी तिथे माणसं दिसायला गेलेत कुठं.
त्याच्यामुळे आपल्याला आता सध्या आता शिवसेना शिवसेना पर्याय नाही ना सध्या.
सध्या शिवसेनेमध्ये आले, कोणाच्या हस्ते प्रवेश झाला?
आपले कळंब धाराशिवचे जे आमदार आहेत कैलासदादा पाटील यांच्या हस्ते त्यांच्या स्वघरी झाला होता.
हे झालं पक्षप्रवेश झाला. पक्षप्रवेश तर काय दररोज कोणाचे कोणाचे होत असतात, पण सध्या हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वारं घोंगावं लागलंय, निवडणूक आली, तुम्ही इच्छुक आहेत का?
आता इच्छुक म्हणण्यापेक्षा जनतेतून मी माझी नावाची चर्चा होतच राहते. आज नाही, 12 दिवसापासून विषय आहे त्यामुळे जर ओपन पुरुष ओपन महिला जर जागा राहिली तेर जिल्हा परिषद गटातून तर सध्या ओपन मध्ये मी सध्या आहे.
नाही, आता जिल्हा परिषद गट ओपन महिला आहे आणि पंचायत समिती ओपन महिला आहे.
आता याच्यापूर्वी आपण लढवलीच नाही काँग्रेसमधून पंचायत समिती, मी स्वतः स्वतः उमेदवार त्याच्यामध्ये. मग आता जिल्हा परिषदेसाठी जागा पण सुटलेली आहे, आमच्या घरचीची बी तयारी आहे.
मग आता आहेत का इच्छुक, उभारायची तयारी आहे का?
हो. हो, तसे बोलणं पण झाले माझं बरोबर पक्षासोबत.
मागणी केली का?
हो, मागणी केली आहे, आमदारासोबत चर्चा बी झालेली आहे. त्यांनी पण मला हिरो कंदील दिलाय बाबा ठीक आहे तुम्हाला देऊ म्हणून.
बरं, मला एक सांगा, आता तुमची आघाडी आहे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर त्याच्यामध्ये कसं राहील?
सगळे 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 सगळे
म्हणजे आघाडी तुमची आहे का? नगरपालिकेला काय झालं धाराशिवला?
आघाडी आघाडी आहे आणि त्याच्यावर चर्चा पण झाली, बैठक बी झाली, तर आघाडी आहे. आता कालच खासदार साहेबांची बैठक झाली नाही का त्यांच्या धाराशिवमध्ये कार्यालयामध्ये, त्यांनी सांगितलं की सगळे मिळून पक्ष लढणार आहेत.
बर, हा, बरं, मला एक सांगा, आता इथं राष्ट्रवादी तुतारी इकडून सक्षणाताई सलगरचं नाव पुढे यायला लागले, मग आघाडी कशी आहे?
नाही ना, मागणी करणार ना ते, मागणी होत राहणार. आता प्रत्येक अधिकार आहे, मागणी करणार आहेत. आता वरिष्ठ निर्णय घेतील ठरवून बसून आघाडीतून कोणाला द्यायचे ते ठरलं जाईल ना. आता आपल्याला जर शिवसेना सोडलं त्यांनी तर आपण उभं राहणार आहेत मशालीकडे.
बरं, समजा आघाडी नाही झाली, सक्षणाताई सलगर तिकडे उभा राहिले, अगर जागा त्यांना सुटली, तुम्हाला तिकीट उमेदवारी नाही भेटली, उमेदवारी नाही भेटली तर पुढं काय, पुढची दिशा काय तो असेल तुमची?
नाही नाही नाही, नाराजी बिराजी असला का प्रकार नाही त्याच्यामध्ये. नेतृत्वानं जर सांगितलं बा आपल्याला सध्या आघाडीतून असा उमेदवार दिलेला आहे, मग तो कोणत्या चिन्हावर लढतोय हा विषय नाही. नेतृत्वानं सांगितलं आपल्याला की त्यांना सपोर्ट करा, आपण त्यांना करणारच.
अपक्ष उभा राहायची तयारी
नाही नाही, मग आपण पक्षात आहो कसं म्हणायचं? अपक्ष बरं म्हणलं, ज्या पक्षात राहतो त्या पक्षाचे आपल्या विचारसरणी आपल्या जुळती म्हणल्यानंतर त्यांचं आपण काय गोष्टी मान्य करावं लागतं ना.
मान्य करावं लागतं, पण पक्षात बंडखोर बी असतात. आता तुमच्या ते तेर गटामध्ये काही पक्षात बंडखोरी व्हायला लागली, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही पाहिलंय.
नाही नाही, पण ते तेर गावामध्ये तरी जेवढे काय आघाडीची लोक आहेत, मग कोणी पक्ष असतील, तर आमच्या तर सध्या बंडखोरी तर सध्या तर वातावरण तसं कोण नाही.
आता भविष्यात उद्भवला हा भाग वेगळा झाला. पण आज तर नाही.
तुमच्या पक्षात नाही, भाजपमध्ये चिन्ह दिसालेत बंडखोरीचे, म्हणून म्हटलं तुमचं.
तिथला आपण कसं सांगायचं, तिथला आपण अभ्यास कसं करू शकतो? पण त्यांच्या नाही, सध्या तर नाही.
तुमच्या पक्षात बंडखोरी नाही, पक्ष नेतृत्व जी जिम्मेदारी देईल त्याच्यावर काम करायचं.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं, मला एक सांगा आता, ठीक आहे, आता तुम्हाला तिकीट मिळालं, तुम्ही निवडणूक लढलात, आपल्या तेर गट आहे, पंचायत समिती आहे, दोन्हीपैकी कुठलं तर तुम्हाला तिकीट भेटेल, निवडून याचा. कोणत्या आपल्या गटामध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये कोणते कामं वाटतात की बाबा आपण उमेदवार झाल्यानंतर निवडून आल्यानंतर प्राधान्यानं कोणती कामं करावी, जे काय म्हणजे प्रश्न कोणते आहेत, काय वाटते, काय सांगा?
आता हे बघा, आता कुठल्या बी गावात गेला तरी अडचणी तर असतातच, कामाचा विषय येतो. पण आता तेरमध्ये जर बघितलं तर त्यांची काम करण्याची पद्धत बघितली, त्याच्यामध्ये लोकांना नाराजी सूर भरपूर आहे. जी बी कामं करते ते लोकांना सांगते तुमच्यासाठी काम आणले, पण प्रत्यक्षात काम असतं गुद्दारासाठीच असतं. सगळी बोगस कामं चालतेत. आता मधीच नाही का बंदिस्त नालीचं काम केलं, काय फायदा झाला त्याचा? पुढे रस्त्यावर पाणी वाहतं.
नाले
म्हणजे सगळीच काम आहे ते गुद्दाराच्या भरतीसाठी काम आहे, जनतेसाठी कामच कुठली नाही.
बरं, आता अर्चनाताईंनी मागच तेर खास फक्त तेर गावासाठी 10 कोटीच्या कामाची भूमिपूजन केलेत, त्याच्यावर काय म्हणून सांगा.
अहो तुम्ही आता गावात सर्वे करून बघा, ही 10 कोटी असेल अगर 5 कोटी असेल, प्रत्येक इलेक्शनला त्यांनी जाहिरात लावतेत, नारळ पडतेत आणि गायब होते. एक आजचा इतिहास नाही त्यांचा. आता बी त्यांनी फक्त इलेक्शन आलं की लगेच बॅनर लावतेत, आम्ही एवढं काम करतो मग ते नारळ पडते. जनतेला विचारून बघा तुम्ही काय परिस्थिती आहे. खरंच काम करतेत का? नाहीच करत.
बरं, आता तुम्ही इच्छुक आहेत, मतदारसंघ मोठा आहे, तेर आणि दुसरे 5-6 गाव आहेत, असं काय प्रचार दौरा राऊंड हे झाले का तुमचे, फिरलात का तुम्ही?
आता फिरण्याचा विषय जी आता जवळजवळ आता आमची गावाचे माझ्या भरपूर संबंधातले आणि पालोडीचे गाव आहेत, त्यांचे फोन वगैरे चर्चा झाली आहे माझ्या सगळ्यासोबतच. त्यांचं म्हणणं असं वगैरे तुम्ही राहत असाल तर आमची काही अडचण नाही, आम्ही तुम्हाला भरपूर सहकार्य करू.
रिस्पॉन्स चांगला आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग काय उमेदवारी मिळाली तर गुलाल आपलाच आहे.
उमेदवारी जर मिळाली तर मी असं म्हणतो, मी सुद्धा दुसरा उमेदवार दिला तर सांगता येत नाही, पण मी असेल तर 100% विजयीच होणार.
निश्चित आमच्या चॅनलकडून सुद्धा तुमच्या उमेदवारीला आणि भावी राजकीय वाटचालीला आमच्याकडून चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. त्या ठिकाणी दादाचे कार्यकर्ते आहेत, त्यांची आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
काका राऊत.
कुठले?
तेर.
तेरचे. आता दादा निवडणुकीला उभारायचं म्हणाले, म्हणजे त्यांच्या मिसेस उभा करणार आहेत, इच्छुक आहेत, तर त्या उभारल्या तर निवडून येतील का?
हो.
100%?
हो.
गावातून पाठिंबा भेटेल?
भेटतोय की.
निश्चित गुणाला लागेल.
हो.
आपण दादाची प्रतिक्रिया घेतली, यांच्यासोबत कार्यकर्ते होते, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. तर यांच्या उमेदवारीला आणि भावी राजकीय वाटचालीस आपल्या चॅनलकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.